नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवतोय भोगीची भाजी. हे पावट्याचे बी घेतलेत, नंतर आपले हरभरे म्हणजे ढाळे, घेवड्याची शेंग, थोडासा बटाटा घालायचा त्याच्यामध्ये, बोर असतात ना ते चिरून घ्यायची, वाटाणे, गाजर तुकडे करून घ्यायचे सगळे स्वच्छ, वांग घालायचं त्याच्यात, वांगे चिरून घेतलेत मी सगळे. ह्या सगळ्या भाज्या ना कढईमध्ये तेल टाकून थोडं थोडं भाजून घ्यायचं. भाजल्यानंतर हे असं दिसतं बघा, सगळे दाणे भाज्या वगैरे भाजून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर वाटण करून घ्यायचं, ज्याच्यामध्ये कोथिंबीर, लसूण, आलं, थोडासा कांदा, टोमॅटो, कढीपत्ता पण टाकू शकता तुम्ही. हे सगळं वाटून घ्यायचं आपल्याला भाजी फोडणी टाकण्यासाठी. आमच्या इकडं वाळली हरभऱ्याची भाजी पण बारीक करून टाकतात किंवा मग चाकवत असतो, गरगटाची जी भाजी असते, पालक वगैरे, हे अशा पण शिजवून घेऊन बारीक करायचं आणि टाकायचं. तुम्ही कोणतीही भाजी टाकू शकता. मी भाजीला कांदा फोडणीला टाकलाय आणि ते मगाशी आपण बनवलेलं वाटण, हे सगळं असं व्यवस्थित भाजून घ्यायचं तेला. हे भाजून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये मसाले वगैरे, आपला घरगुती काळा मसाला वगैरे टाकायचा आणि त्या भाजलेल्या ज्या सगळ्या भाज्या होत्या ना त्या सगळ्या ह्याच्यामध्ये टाकायच्या आणि परतून घ्यायच्या. मी विसरले व्हिडिओ बनवायला, पण मग त्याच्यानंतर थोडंसं कोमट पाणी करून हे असं त्या भाजलेल्या भाज्या टाकल्यानंतर ते पाणी ओतून द्यायचं आणि पालक किंवा तुमची वाळलेली हरभऱ्याची भाजी असेल ती मिक्सरला बारीक करून अशी वरतून टाकायची. आणि मस्तपैकी बाजरीच्या भाकऱ्या बनवल्या होत्या मी तीळ लावून. तुमच्याकडे कसं करतात ते माहीत नाही मला, पण आमच्याकडे तर असंच करतात. तुम्ही बनवू शकता अशी भाजी बघा. भाकरी छान अशी फुगलेली आहे. तर मस्त अशी भोगीची भाजी आणि भाकरी. शहरात तर म्हणजे आपण शेतातलं आणून नाही खाऊ शकत, पण गावाकडचं बनवण्याचा मी प्रयत्न नेहमी माझा चालू असतो की गावाकडच्या सारखं बनवायचं. हे बघा एवढ्या भाकरी आणि भाजी मस्तपैकी अशी एन्जॉय करा तुम्ही पण. आम्ही अशी बनवली होती. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर ही बघा भाजी अशी मस्त झालेली आहे, खूप छान झाली होती भाजी. पहिल्यांदा देवाला दाखवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Bye bye.